माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयामार्फत उत्कृष्ट पत्रकारिता, उत्कृष्ट लेखन, उत्कृष्ट दूरचित्रवाणी वृत्तकथा, उत्कृष्ट छायाचित्रकार, समाज माध्यम आणि स्वच्छता अभियानाबाबत केलेल्या जनजागृतीपर लेखनासाठी पुरस्कार स्पर्धा जाहीर करण्यात येत आहेत. या स्पर्धेसाठी 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 पर्यंतच्या कालावधीत प्रसिद्ध झालेल्या लेखन, छायाचित्र, वृत्तकथा यांच्या प्रवेशिका मागवण्यात येत आहेत. प्रवेशिका पाठवण्याची शेवटची तारीख 28 फेब्रुवारी 2025 आहे. राज्यातील विविध भागातील स्पर्धकांनी संबंधित जिल्हा माहिती कार्यालयाकडून तर मुंबई शहर, मुंबई उपनगर जिल्ह्यातील इच्छुकांनी माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय, तळमजला हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मंत्रालय, मुंबई 32 येथून विहित नमुन्यातील अर्ज प्राप्त करून घ्यायचे आहेत. अर्जाचे नमुने dgipr.maharashtra.government.in आणि www.maharashtra.government.in तसेच https://mahasamvad.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. पुरस्कारांची माहिती: अटल बिहारी वाजपेयी राष्ट्रीय पत्रकारिता पुरस्कार राष्ट्रस्तरीय 1 लाख रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक. बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार मराठी राज्यस्तर 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. अनंत गोपाळ शेवडे पुरस्कार इंग्रजी राज्यस्तर 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. बाबूराव विष्णू पराडकर पुरस्कार हिंदी राज्यस्तर 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. मौलाना अबुल कलाम आझाद पुरस्कार उर्दू राज्यस्तर 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. यशवंतराव चव्हाण पुरस्कार शासकीय गट मराठी माहिती आणि जनसंपर्क राज्यस्तर 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. पु ल देशपांडे उत्कृष्ट दूरचित्रवाणी वृत्तकथा पुरस्कार राज्यस्तर 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. तोलाराम कुकरेजा उत्कृष्ट वृत्तपत्र छायाचित्रकार पुरस्कार राज्यस्तर 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. केकी मूस उत्कृष्ट छायाचित्रकार पुरस्कार शासकीय गट माहिती आणि जनसंपर्क राज्यस्तर 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. समाज माध्यम पुरस्कार राज्यस्तर 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. स्वच्छ महाराष्ट्र जनजागृती पुरस्कार राज्यस्तर 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. पत्रकार सुधाकर डोईफोडे अग्रलेखन पुरस्कार राज्यस्तर 51,000 रुपये, मानचिन्ह, प्रशस्तीपत्र. विभागीय पुरस्कार दादासाहेब पोतनीस पुरस्कार नाशिक विभाग 51,000 रुपये, मानचिन्ह, प्रशस्तीपत्र. या व्यतिरिक्त 10,000 दैनिक गावकऱ्यांनी पुरस्कृत केलेले आहेत. अनंत भालेराव पुरस्कार औरंगाबाद आणि लातूर विभाग 51,000, मानचिन्ह, प्रशस्तीपत्र. आचार्य अत्रे पुरस्कार मुंबई विभाग 51,000, मानचिन्ह, प्रशस्तीपत्र. नानासाहेब परुळेकर पुरस्कार पुणे विभाग 51,000, मानचिन्ह, प्रशस्तीपत्र. शी म परांजपे पुरस्कार कोकण विभाग 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र.
ग गो जाधव पुरस्कार, कोल्हापूर विभाग, 51,000 रुपये, मानचिन्ह, प्रशस्तीपत्र. लोकनायक बापूजी अणे पुरस्कार, अमरावती विभाग, 51,000 रुपये, मानचिन्ह, प्रशस्तीपत्र. ग त्र्यं माडखोलकर पुरस्कार, नागपूर विभाग, 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्ती.